नमस्कार महाराष्ट्रातील तमाम शिक्षण सेवक बंधू आणि भगिनींनो, मी विजय यादव, yuva विद्यार्थी association च्या Tushar Deshmukh official या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करतो. माझ्या आपल्या सर्वांना विनंती आहे की पहिली पाच मिनिट ही आपण पाच नाही तीन मिनिट आपण फक्त लोक जॉईन करण्यासाठी वाट पाहणार आहोत. आजच्या चर्चेचे विषय म्हणजे शिक्षण सेवक रद्द करता येईल का, त्याचा कालावधी कमी करता येईल का आणि शिक्षण सेवकाचं मानधन वाढवता येईल का, त्यानंतर शिक्षण सेवकांचे भविष्यामध्ये कधी बदली पात्र ठरवता येईल का, त्याचबरोबर चालू शिक्षण सेवकांचं दोन हजार पंचवीसमध्ये जर सिलेक्शन झालं तर त्या दोन हजार पंचवीसच्या सिलेक्शनमध्ये जो आत्ताचा शिक्षण सेवक कालावधी आहे तो ग्राह्य धरता येईल का, याबद्दल आपण एक राज्यव्यापी आंदोलन, राज्यव्यापी लढा, राज्यव्यापी संघर्ष यात्रा सुरू करत आहोत आणि त्याचसाठी तुम्हाला अवगत करण्यासाठी हा आजचा लाईव्ह घेण्यात आलेला आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण जितक्या शिक्षण सेवकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहात तेवढ्या सर्व शिक्षण सेवकांना या व्हिडिओची लिंक पाठवा, कारण आपल्यासोबत मिनिमम चार पाच हजार लोक जोडले गेले पाहिजेत आपल्या संघटनेसोबत, जेणेकरून आपला हा व्यापक लढा, हा आपण उभा केलेला लढा हा व्यापक ठरेल. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आत्ता लगेच आपल्या टेलिग्रामवर, आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती, व्हॉट्सअपच्या ग्रुप्सवरती किंवा इंडिव्हिज्युअल जे शिक्षण सेवक आहेत तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह त्या सर्वांना, किंवा तुमच्या पंचायत समितीचे ग्रुप असतील, तुमच्या जिल्हा परिषदेचे ग्रुप असतील, संस्थांचे ग्रुप असतील, अशा ठिकाणी ही व्हिडिओची लिंक शेअर करा, कारण हा लढा आपल्याला ना भूतो ना भविष्यतो असा यशस्वी करायचा आहे. त्यासाठी आपल्यासोबत जास्तीत जास्त लोक जोडणं महत्त्वाचं आहे. प्रणाली मॅडम म्हणतात शिक्षण सेवक कार्यक्रमात सांगा, शंभर टक्के आपण सर्व गोष्टी करणार आहोत. तृप्ती मॅडम नमस्कार, मोबी मोबिना शेख सर नमस्कार. प्रणाली मॅडम, कार्यकाल तीन वर्षाचा कार्यकाल आहे आपल्याला. तीन वर्ष पूर्ण होण्याआधी जर तुम्ही जॉब बदलला, म्हणजे समजा दोन हजार पंचवीसच्या भरतीमध्ये जर तुम्ही जॉब बदलला, जो केलेला कालावधी आहे तो संपून जाईल, परत तुम्हाला तीन वर्ष करावा लागतो. ठीक आहे, एकदा माझ्या आपल्याला विनंती आहे की लवकरात लवकर लिंक शेअर करा. जे सध्या शिक्षण सेवक नाहीत तरी सुद्धा या लाईव्हमध्ये आलेले आहेत अशांना सुद्धा आपण नाराज करणार नाही. शिक्षण सेवकाचा टॉपिक संपल्यानंतर तुमचे प्रश्न उत्तरं घेतली जातील, तुमच्या प्रश्नांवरती बोललं जाईल, कारण आपण कुठलीही गोष्ट टाळत नाही, शंभर टक्के आपण बोलणार आहोत.
ठीक आहे, आता फक्त चौतीस लोक आपल्याशी कनेक्ट झालेले आहेत. माझी आपल्याला विनंती आहे की या ग्रुपची लिंक शेअर करत राहा. ठीक आहे, चला आता मी सांगितल्याप्रमाणे तीन मिनिट झालेले आहेत. मी आता विषयाला हात घालतोय, कारण जे काही लोक असतात जे रेकॉर्ड लाईव्हमध्ये बघत नाहीत, रेकॉर्ड फॉर्ममध्ये बघतात. ठीक आहे, तर मित्रांनो, माननीय तुषारदादा देशमुख या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, संस्थे संघटनेचं नाव आहे yuva विद्यार्थी association महाराष्ट्र राज्य. संघटना पी जी म्हणजे K G to P G सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी काम करते. तुम्हाला एक ओव्हरऑल माहिती सांगतोय. याआधी संघटनेचं सर्वात मोठं यश म्हणाल तर फेज टू घडवून आणणे आणि आपण कंत्राटी म्हणजे जे कंत्राटी भरती होती त्यावरती काम केलं, वयाच्या मुद्द्यावरती काम केलं, ज्या ज्या मुद्द्यावरती आपण काम केलं तो मुद्दा आपण मार्गी लावलेला आहे. जे जुने लढ्यामधले सहभागी आहेत किंवा जे सेकंड फेजमध्ये आपल्या सोबत होते, व्हिडिओ पाहत होते आपला, त्यांना आपलं माहिती आहे आपलं यश. तर आता माननीय तुषारदादा देशमुख यांनी शिक्षण सेवकाच्या समस्या सोडवण्याचं निश्चित केलेलं आहे. आता सध्या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पंचवीस ते अठ्ठावीस हजार शिक्षण सेवक तुटपुंज्या पगारीवर म्हणजे पंधरा हजार सातशे नव्याण्णव रुपये पगारीवर काम करतात. ती पगार अक्षरशः तोंडाला पानं पुसण्यासारखी पगार आहे. त्या पगारीनं लोक त्रस्त आहेत. म्हणजे लातूरची लातूरच्या काही महिला सिंधुदुर्गमध्ये लागलेत, कोकणातले काही बांधव नागपुरात लागलेत, पश्चिम महाराष्ट्रातले पूर्व विदर्भात लागलेत, पूर्व विदर्भातले काही लोक पश्चिम महाराष्ट्रात लागलेत. म्हणजे या भरतीमुळं अख्ख्या कुटुंबाचं तीन तेरा नऊ अठरा झालेलं आहे. मित्रांनो, या सर्व समस्या अगदी भेडसावणाऱ्या आहेत आणि या दूर नोकरी करणे, कमी पगारावर नोकरी करणे यामुळे शिक्षण सेवक हा वारंवार परीक्षा देतोय आणि आपल्या घराकडे कसं जाता येईल यासाठी प्रयत्न करतोय. बरोबर आहे. तर संघटनेनं जो विषय घेतलेला आहे त्या विषयाला तुम्ही पाठिंबा देण्यासाठी, या संघटनेच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहण्यासाठी आपण एक गुगल लिंक बनवलेली आहे. या लाईव्हच्या सुरुवातीच्या ज्या दोन मेसेज आहेत तुषारदादा देशमुखचे, संघटनेला पाठिंबा देण्यासाठी खालील गुगल फॉर्म भरा. त्या गुगल फॉर्ममध्ये मित्रांनो मोजके दोन तीन प्रश्न आहेत. तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, कार्यरत असणारा जिल्हा, तुम्हाला कोणती मागणी योग्य वाटते आणि कोणती मागणी योग्य वाटते, त्याचबरोबर तुम्हाला संघटनेला किंवा तुमच्या तुम्ही लढ्यामध्ये तुम्ही किंवा तुमचे कुटुंबीय प्रत्यक्ष सहभाग नोंदवाल का? आणि जर भविष्यामध्ये गरज पडली तर एक वेळेस जेव्हा व्यापक लढा करायचा आहे तेव्हा एक वेळेस आर्थिक मदतीची गरज लागली तर तुम्ही कराल का? असे साधे आणि सोपे प्रश्न आहेत. एक वेळा गुगल लिंक भरण्यासाठी फक्त तीस ते तीस सेकंद ते एक मिनिट वेळ लागेल. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, महाराष्ट्रातील तमाम शिक्षण सेवकांपर्यंत ही गुगल फॉर्मची लिंक पाठवा. ही लिंक भरण्यासाठी कुठलेही पैसे नाही लागत. ही लिंक कुठंही तुमच्या मोबाईल नंबर की तुमच्या मोबाईलचा किंवा तुमच्या बँक अकाउंटचा डेटा घेत नसते. ही एक गुगल लिंक असते. म्हणजे आपण एक साधा अर्ज भरतो की नाही, तसा साधा अर्ज आहे गुगलद्वारे आणि या अर्जाचा डेटा आम्हाला एका एक्सेल फाईलमध्ये मिळतो, जेणेकरून त्या डेटावरती आम्ही रिसर्च करू शकतो की कोणत्या विभागामध्ये किती शिक्षण सेवक आपल्याशी जोडले गेले आहेत, आपण कोणत्या विभागामध्ये लढा व्यापक करू शकतो, कोणत्या विभागामध्ये जास्त पोहोचण्याची गरज आहे, जिल्हा वाईज विभाग वाईज आपल्याला नियोजन करावे लागतील. कारण मित्रांनो, हे शिक्षण सेवक हा लढा चार चौघांनी मंत्रालयात भेट देऊन सॉल्व्ह होणारा नाही. बरेचसे नेते, बरेचसे संघटनाचे कार्यकर्ते आणि बरेचसे शिक्षण सेवक हा कोट घालून मंत्रालयामध्ये जातात, काय झा तिथं काय झालं, काय केलं, काही अपडेट देत नाहीत. परंतु आपल्या संघटनेला मात्र ट्रान्सपरन्सी ठेवण्याची सवय आहे. जर ट्रान्सपरन्सी हवी असेल तर आपल्यासोबत जास्तीत जास्त लोक जोडणं गरजेचं आहे आणि त्यासाठी जिल्हानिहाय, राज्यनिहाय किंवा राज्यस्तरावर किंवा विभागनिहाय नियोजन आपल्याला करायचं आहे. त्यासाठी सर्वांना माझी विनंती आहे, गुगल फॉर्म जो या चॅटमध्ये आहे आणि जे लोक रेकॉर्ड फॉर्ममध्ये बघणार आहेत त्यांना कमेंट सेक्शनमध्ये पहिली कमेंट जी पिन केलेली दिसेल तिथं तो गुगल फॉर्मची लिंक असेल, त्या लिंकमध्ये तुमची माहिती भरा. तुमच्या माहितीचा कुठेही दुरुपयोग केला जात नाही, कारण तुमचं नाव आणि मोबाईल नंबरच आमच्याकडे येणार आहे. ठीक आहे. आणि अशा माहिती भरलेल्या लोकांचा एक नवीन व्हॉट्सअप ग्रुप तयार करून लढ्याविषयी आणि सूचना, मार्गदर्शन तसेच ज्या काही महत्त्वाच्या अपडेट आहेत त्याच ग्रुपवर देण्यात येतील. कारण आपण जर ग्रुप बनवत बसलो तर ग्रुपमध्ये पार अमेरिकेचे लोकसुद्धा जॉईन होतात, मग नको ते मेसेज तिथे येतात. त्यापेक्षा आपण काय करणार आहोत, जे व्हेरीफाईड लोक आहेत, ज्याला खरंच लढायचं आहे, ज्यांच्यामध्ये खरंच आत्मीयता, ज्यांच्यामध्ये खरंच लढण्याविषयी जी जिद्द आहे, अशाच लोकांना आपण ग्रुपवरती घेणार आहोत. ठीक आहे. आता बघा, काही महत्त्वाचे विषय असे आहेत मित्रांनो. शिक्षण सेवक कालावधी हा आपण जॉईन केल्याच्या तारखेपासून तीन वर्ष पूर्ण होईपर्यंत शिक्षण सेवक कालावधी असतो. सदर कालावधीमध्ये तुम्हाला प्राथमिकसाठी सोळा हजार, माध्यमिकसाठी अठरा हजार आणि उच्च माध्यमिकसाठी वीस हजार पगार असते. यामध्ये तुमचं प्रोफेशनल टॅक्स दोनशे रुपये कट होतो आणि तुमच्या हातामध्ये परिणामी पगार कमी येते. तुम्ही या शिक्षण सेवक कालावधीमध्ये बदलीसाठी पात्र नाही आहात किंवा तुमचा शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाल्यानंतर सुद्धा तुम्ही बदलीसाठी पात्र नाही. ज्या जिल्हा परिषदेला लागला आहात त्याच आस्थापनेमध्ये तुम्हाला आयुष्यभर काम करायचं आहे. तुमच्या मानधनवाढीबद्दल कुठंही चर्चाही सुरू नाहीये. तुमच्या मानधनवाढीबद्दल आतापर्यंत केलेल्या प्रयत्नांमध्ये मानधनवाढीबद्दल कुठेही सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाहीये. वेगवेगळे संघटना, वेगवेगळे गट आणि वेगवेगळे तट, दहा पंधरा लोक, पाच लोक मिळून आतापर्यंत मंत्रालयामध्ये गेलेले आहेत. त्यांच्या संख्येअभावी किंवा त्यांच्याकडे असणारं पाठबळाअभावी त्यांना म्हणावं असं यश प्राप्त झालेलं नाही. परंतु आपण जेव्हा लढा उभा करणार आहोत, अशा सर्व गट आणि तटांना, अशा सर्व संघटनांना, सर्व नेत्यांना एकत्र घेऊन लढण्याची आपली भूमिका आहे. आपल्या सोबत जर कोणाला लढायचं नसेल तर आपण त्यांच्या मागं आवतनं घेऊन जाणार नाही, बरोबर आहे. परंतु आपण या यूट्यूबच्या माध्यमातून खुलं आवाहन करतोय की तुम्ही आमच्यासोबत येऊन लढा. सोबत लढलो सोबत लढलो तर नक्की यशस्वी येऊ शकतो. तर आता महत्त्वाचे टॉपिक काय आहेत मित्रांनो, की तुम्ही शिक्षण सेवक कालावधीमध्ये जर बदलीला पात्र नसाल, तुमचा कालावधी ग्राह्य धरला जात नाही. म्हणजे समजा जर तुम्ही आत्ता दोन हजार पंचवीसची जी टेट दिली, शंभर टक्के मित्रांनो स्पर्धा परीक्षेला तुम्ही फॉर्म भरलाय, तुम्हाला परत प्रेफरन्स आले तर तुम्ही प्रेफरन्स देणार आहात, तुम्हाला परत नोकरी लागली तर तुम्ही नोकरी घेणार आहात. परंतु मी आज सांगतो तुम्हाला माझ्या माहितीनुसार प्रत्येक प्रत्येकाचं नॉलेज, प्रत्येकाची माहिती, प्रत्येकाच्या नॉलेजचा स्तर हा वेगवेगळा असू शकतो. मला तरी असं वाटतं की तुमची जॉईनिंग जून दोन हजार सव्वीसच्या आधी होणार नाही. जर तुम्ही जूनला जॉईन होणार आहे म्हणजे जवळजवळ एक वर्ष तुम्ही आहे आस्थापनेत काम करणार आहात आणि जेव्हा तुम्हाला नवीन ठिकाणी नोकरी लागेल तेव्हा तुमचा शिक्षण सेवक कालावधी परत शून्यापासून सुरू होईल, म्हणजे परत तीन वर्ष शिक्षण सेवक करावं लागेल, बरोबर आहे. तर हे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी म्हणजे तुमचा कालावधी रद्द झाला पाहिजे, कालावधी कमी झाला पाहिजे, मानधन वाढलं पाहिजे, तुम्ही बदलीस पात्र ठरला पाहिजे किंवा तुम्ही कालावधी तुमचा ग्राह्य धरला पाहिजे. या सर्व या सर्व मागण्या घेऊन आपण लढणार आहोत. आपण राज्यव्यापी आंदोलन, राज्यव्यापी लढा, राज्यव्यापी संघर्ष यात्रा आपण सुरू करणार आहोत. प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंत गल्लीपासून मुंबईपर्यंत आपण हा लढा उभा करणार आहोत. आणि हा लढा हा फक्त तुमच्या जोरावरती उभा करत आहोत. तुमचा नेता प्रामाणिक आहे, तुमची संघटना प्रामाणिक आहे, तुमच्या नेत्यामध्ये खंबीरत्व आहे, तुमचा नेता एकदम धमकवाला आहे, परंतु संघटनेत जर योग्य साथ आणि सोबत तुम्ही दिली तर शंभर टक्के आपण हा लढा लवकरात लवकर यशस्वी करणार आहोत. संघटनेचं सध्या प्लॅनिंग आणि प्लॉटिंग चालू आहे. संघटना सध्या आपल्या लोक आपल्या या लढ्याला किती शिक्षण सेवक पाठिंबा देत आहेत. पाठिंबा देणे म्हणजे आम्ही तुमच्याकडून पैसे मागत नाही, तुमचा फक्त पाठिंबा दर्शवण्यासाठी गुगल फॉर्म भरून घेतोय. पाठिंबा तुमचा दर्शवण्यासाठी तुम्ही ती गुगलची लिंक भरा. आम्ही आंदोलन कसं भव्य दिव्य करता येईल यावरती विचार करत आहोत. सध्या जे शिक्षण सेवक संस्था जॉईन करत आहेत त्या शिक्षण सेवकांना पंचवीस तारीख ते तीस तारखेच्या आसपास वेळ लागेल. त्यामुळं प्रत्यक्ष कामाची सुरुवात ही आपण एक ऑगस्टपासून करणार आहोत आणि पाच ऑगस्टला सॉरी पाच सप्टेंबर शिक्षक दिना दिवशी किंवा त्याआधीच आपण राज्यव्यापी लढा उभा करण्यासाठी तयारी करत आहोत. प्रत्यक्ष काम एक ऑगस्ट नंतर करण्यात येईल. निवेदन मोहीम म्हणा, लढा म्हणा, आंदोलन म्हणा, उपोषण म्हणा, जे जे काही शक्य आहे ते आपण करणार आहोत. तुम्हाला तुमच्या ड्युट्या आहेत, मला चांगलं ज्ञात आहे, परंतु तुमच्या काही कुटुंबियांना आमच्या लढ्यासोबत जोडा. तिथं लढ्यामध्ये तुमचे समजा एखादी माझी भगिनी कामाला लागली असेल तर तिचा भाऊ किंवा तिचे हजबंड आमच्या लढ्यासोबत जोडले जाऊ शकतात. त्यांना आंदोलनासाठी, निवेदनासाठी किंवा कुठल्याही लढ्यातल्या कुठल्याही प्रकारासाठी त्यांना तयार करा. त्यांनी जर साथ दिली तर शंभर टक्के हा लढा आम्ही यशस्वी करून दाखवतो. मला आता पस्तीस लाईक आहेत या या व्हिडिओला. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर प्रत्येक व्हिडिओला लाईक करा. बघा, लाईक केल्यामुळं संघटनेला किंवा यूट्यूबला पैसे मिळतात असा विषय नाही, फक्त हा व्हिडिओ व्हायरल होतो आणि पंचवीस हजार शिक्षण सेवकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याची जबाबदारी ही तुमची आहे. प्रत्येकाच्या कॉन्टॅक्टमध्ये मला एक एक प्रामाणिक उत्तर द्या, तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये किती शिक्षण सेवक आहेत? प्रामाणिकपणे सांगा, तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये किती शिक्षण सेवक आहेत? तुमच्या स्वतःच्या कॉन्टॅक्टमध्ये किती शिक्षण सेवक आहेत? धन्यवाद अनुप सर. मला उत्तराची अपेक्षा आहे, किती शिक्षण सेवकाच्या कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही आहात? व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुप किंवा वैयक्तिक? अंकुश सर वीस जणांच्या संपर्कात आहेत, सचिन सर तीन जणांच्या संपर्कात आहेत, अंकुश सर आठ जणांच्या संपर्कात आहेत.
अमोल सर आठ दहा हजार संपर्कात आहेत. मित्रांनो बघा, लढा व्यापक करण्यासाठी तुम्हाला तुमचा संपर्क कक्ष वाढवावा लागेल. तुम्हाला कमीत कमी पन्नास शिक्षण सेवकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहावं लागेल. म्हणजे पंचवीस हजार लोक आपल्याला जोडायचे आहेत. कारण मित्रांनो, दहा पाच लोकांनी लढून हा लढा यशस्वी होत नसतो. आमचा आत्तापर्यंतचा अनुभव आहे, जे आंदोलनाला येणार आहे म्हणलेत, जेव्हा चारशे लोकांनी यादीत नावं दिली होती तेव्हा फक्त सत्त्याण्णव लोक प्रत्यक्ष आंदोलनात आली होती. तुम्ही तर वर्किंग लोक आहात, त्यामुळं आपल्याला पंचवीस हजार लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. I P L चॅनलवरून एक कमेंट आहे, गैरहजर रिक्त अपात्रासाठी प्रयत्न करा, मी वीस लाख संस्थेत भरू शकत नाही. आता बघा, गैरहजर रिक्त अपात्रासाठी ऑलरेडी औरंगाबाद हायकोर्टामध्ये याचिका दाखल आहे. याचिकेचा निकाल जेव्हा येईल शंभर टक्के सरकारला सं किंवा आयुक्त कार्यालयाला तो राऊंड लावावा लागेल. त्याची न्यायालयीन लढाई सुरू आहे. तर न्यायालयीन लढाई सुरू असताना आपण रस्त्यावरची लढाई थांबवावी लागते. कन्व्हर्ट राऊंडसाठी आपले प्रयत्न सुरू आहेत, त्याचे प्रयत्न एक ऑगस्टच्या नंतर तुम्हाला दिसतील. ठीक आहे. अमोल सर म्हणतायत जिल्ह्याचा ग्रुप आहे त्यामध्ये एकशे तीस प्लस आहेत. हा, तर अशा ग्रुपमध्ये या यूट्यूब चॅनलची व्हिडिओ आणि गुगल फॉर्मची लिंक अशा चॅनल अशा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही पाठवा. तुमचे जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका संस्था, जिथं जिथं तुमचा रीच आहे, जिथं जिथं तुम्ही लिंक शेअर करू शकता तिथं टाका. आपल्या लढ्याबद्दल सकारात्मक मेसेज द्या तिथं. कारण Tushar Deshmukh या प्रामाणिक व्यक्तीला तुम्ही आता जवळजवळ अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख निर्माण झालेली आहे आणि तुम्ही त्यांचा प्रामाणिकपणा, तुमचे अनुभव त्यांच्या लढ्यातले शेअर करा, जेणेकरून जे सुप्त अवस्थेत शिक्षण सेवक आहेत ते जागे होतील आणि आपल्या लढ्याला जोडले जातील. लढा मोठा करण्यासाठी संख्याबळ अपेक्षित आहे. ते संख्याबळ जोडण्यासाठी आपण रोज लाईव्ह घेणार आहोत, एक दिवसाआड, दोन दिवसाआड. ते संख्याबळ पर्याप्त जेव्हा होईल प्रत्यक्ष लढ्याला सुरुवात केली जाईल. या संघटनेने घेतलेले मुद्दे, या संघटनेने उभारलेला हा लढा तुम्हाला कितपत आवडलाय? जर तुम्हाला आवडला असेल तर हो मध्ये किंवा नाही मध्ये मला रिप्लाय करा, जेणेकरून मला समजेल की तुम्ही किती या तीन मुद्द्यावरती किती खुश आहात. बदली, कालावधी ग्राह्य धरणे. बघा, सचिन सर, सचिन सरांची कमेंट आहे, आम्ही अजून लागलो नाही शिक्षण सेवक म्हणून, पण आंदोलनात सहभागी होऊ. बघा, हा मनाचा मोठेपणा, हा दूरदृष्टिकोन आपला पाहिजे, दूरदृष्टिकोन पाहिजे. जर तुम्ही आज लढलात, सचिन सरांसारखं जर तुम्ही एक प्रगल्भ विचार ठेवले, तुम्ही आज लढलात तर शंभर टक्के ह्याचा फायदा डायरेक्टली तुम्हाला होणार आहे. तुमची नियुक्ती ही डायरेक्टली सहाय्यक शिक्षक म्हणून होणार आहे. आज म्हणजे काही थर्ड टेटचा निकाल बाकी आहे, काही जणांचं मत आहे ते निकाल लागायचा आहे आणि ही शिक्षण सेवकाचा लढा लढायला लागले. मित्रांनो, संघटनेने एक मुद्दा हातात घेतला म्हणजे दुसरा मुद्दा संघटना सोडत नसते, परंतु भविष्यामध्ये तुम्हाला याचा फायदा होणार आहे. माझी सर्व या शंभर लोक लाईव्ह आहात तुम्ही, शंभर लोकांकडून माझी अपेक्षा आहे की सर्वांनी मला कमेंटमध्ये सांगा आम्ही घेतलेले मुद्दे, संघटनेनं तुमच्यासाठी उभा केलेला लढा तुम्हाला आवडलाय का? जर आवडला असेल तर मनापासून हो म्हणा, नाही तर नाही म्हणून सांगा. तुम्हाला एक आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे की तुषारदादांनी किंवा या संघटनेनं, या टीमनं हा लढा हातात घेतलाय म्हणजे हा लढा पूर्णत्वास नेणार. शंभर टक्के या लढ्यामध्ये एक पाऊल पुढे न जाता आपण हा लढा संपवणार. तळेकर सरांची कमेंट आहे हो. अमोल काकडे सर म्हणतायत यस. जाकीर सर म्हणतायत हो. बघा, इतक्या लोकांचा हा प्रचंड विश्वास आपण महाराष्ट्रामध्ये मिळवलेला आहे आणि त्याच विश्वासाचं प्रतीक म्हणून आपल्याला एका दिवसामध्ये जवळजवळ सातशे लोकांनी आपल्याकडं गुगल फॉर्मची लिंक भरलेली आहे. सातशे लोकांनी एका एक ते दीड दिवसामध्ये आपल्या संघटनेला पाठिंबा दिलेला आहे. तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, गुगल लिंकची फॉर्मची लिंक याच चॅट बॉक्समध्ये सर्वात पहिला मेसेज आहे, किंवा हा जेव्हा व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा मी लिंक टाकून तिथं पिन करीन, तिथं तुम्ही गुगल लिंकचं फॉर्म भरून घ्या, जेणेकरून संघटनेला समजेल की तुम्ही किती लोक आमच्यासोबत आहात. आणि हा लढा भव्य दिव्य व्यापक ना भूतो ना भविष्यते हा लढा तुम्हाला सुरू होताना दिसेल, ग्राउंड लेवलला काम करताना दिसेल. म्हणजे गल्लीपासून महाराष्ट्राच्या मुंबई मंत्रालयापर्यंत तुम्हाला हा लढा उभा राहताना दिसेल, जिथं या शिक्षण सेवकावरती कोणीच बोलत नाही. म्हणजे बऱ्याचशा संघटना आहेत, बरेचसे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, बरेचसे टेलिग्राम हँडल्स आहेत, परंतु तुमच्याबद्दल कोणीच बोलत नाहीये. तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या यशस्वी मॅडम अजून नवीन ग्रुप बनलेला नाही, आता फक्त आम्ही लिंक भरून घेतोय. जवळजवळ सातशे लोकांनी लिंक भरले. एका दिवसामध्ये व्हॉट्सअप ग्रुप बनवणं शक्य नाही. पुढच्या चार पाच दिवस आपण लिंक भरून विभागनीय आहे एक्सेल फाईल एक्सेल फाईलवरती तो डेटा येतो आमच्याकडे, मग आम्ही विभागनीय चार पाच जण तो डेटा वाटून घेऊ. म्हणजे समजा पूर्वी मी विदर्भाचा मी वाटून घेईन, विदर्भाचे सर्व जिल्हे फिल्टर करून मी घेईन, मी एक व्हॉट्सअप ग्रुप बनवेन. कोकणाचा समजा आमचे तुषार सर बनवतील, नांदेड जिल्हे ना मराठवाड्याचा समजा अर्जुन सर बनवतील. असं वेगवेगळ्या व्यक्ती एक एक ग्रुप बनवेल, जेणेकरून वेळही वाचेल आणि सगळंच होईल.
बघा, सुप्रीम पाटील म्हणतायत, सॉरी मला नाव सुप्रीम पाटीलच नाव दिसतंय. नव्वद टक्के रत्नागिरी जिल्ह्यातील नव्वद टक्के शिक्षण सेवक संपर्कात आहेत, जी मदत लागेल ती करू. शंभर टक्के सर रत्नागिरी जिल्ह्यातून म्हणजे कोकण विभागामध्ये जास्तीत जास्त शिक्षण सेवक काम करतात आणि मला खात्री आहे ते सर्व शिक्षण सेवक कोकण विभागातले नाहीत. तुम्हाला तुमच्या मूळ जिल्ह्यात जाण्यासाठी, तुमचं तुम मानधन वाढवण्यासाठी आपण हा लढा उभा केलेला आहे. शंभर टक्के या फॉर्मची लिंक शेअर करा आणि आपण लवकरात लवकर हा लढा उभा करू. पाच सप्टेंबर शिक्षक दिना दिवशी या लढ्याचं पहिलं म्हणजे ही पहिली ठिणगी ही शिक्षक दिना दिवशी उडवण्याचा आमचा विचार आहे आणि ती ठिणगी अशी असेल की महाराष्ट्राभर वणवा पेटेल आणि येणाऱ्या हिवाळी अधिवेशनात आपला शिक्षण सेवक मुद्दा मार्गी लागेल. मित्रांनो, ही आज मी जे बोलतोय बऱ्याच जणांना शक्य वाटत नसेल, परंतु अशक्य ते शक्य आपण करू. आपल्या पाठीशी जर तुम्ही खंबीरपणे उभा राहिलात तर शंभर टक्के आपण तुमच्या मुद्द्याला न्याय देऊ. एवढंच बोलतो आणि शिक्षण सेवक या मुद्द्यावरची चर्चा आत्तासाठी थांबवतोय. परत भेटू अशाच एका लाईव्ह इंटरॅक्टिव्ह सेशनमध्ये. आता शिक्षण सेवक सोडून जर कुणाचे काही मुद्दे असतील तर आपण ते घेऊ. सर्वात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा मुद्दा आहे टेटचा निकाल कधी लागणार आहे. मित्रांनो, दुपारी तुषारदादांचं बोलणं झालेलं आहे मॅडमसोबत आणि मॅडमने लवकरात लवकर लवकरात लवकर हा निकाल लावतो असं सांगितलंय. जान्हवी जोशी मॅडमची महत्त्वाची कमेंट आहे, डॅश डॅश सारखं करू नका. सर्वजण कमेंट वाचतायत, मला म्हणजे नाव घेण्यामध्ये काही रस वाटत नाही. तर मॅडम, आपण आपल्या लढ्याबद्दल म्हणजे तुषारदादा देशमुख यांनी जो सेकंड फेजचा लढा उभा केला आणि ज्या एकाच परीक्षेवरती निकाल लागल्यानंतर लोक जॉईन झाल्यानंतर परत एकदा दहा हजाराची भरती घडवून आणली, ज्या नेत्या म्हणजे ज्या नेत्यानं आशिया खंडातली पहिली भरती अशी केली आहे जी एकाच परीक्षेवर दोन वेळा केली, तर अशा नेत्याची बराबरी उभयचर प्राणी करू शकत नसतात. ते फक्त आपल्यावर टीका करण्याचं काम करतील किंवा दुखडा रोवण्याचं काम करतील, परंतु आपला लढा हा भूतो ना भविष्यती असतो. आपण हातात घेतलेल्या मुद्द्याला न्याय देत असतो आणि आतापर्यंत तुषारदादा देशमुख एकदम साधं नेतृत्व आहे, त्या साध्या नेतृत्वानं संगीत रिझल्ट दिलेले आहेत. नक्कीच तुमच्याही मताला, तुमच्याही मुद्द्याला शंभर टक्के न्याय देण्यात येईल. हा मुद्दा आपण घेतलेला आहे. आपण हा मुद्दा घेताना बऱ्याच शिक्षण सेवकांच्या संपर्कात राहून विचार घेऊन मुद्दा घेतलेला आहे, त्यामुळे टेन्शनच नाही.
घेऊ दे घेऊ दे, काय प्रॉब्लेम का? म्हणजे सुप्रीम सरांचं मत आहे क्रेडिट दुसरंच कोणीतरी घेत आहे. बघा, स्पष्ट आमचं मत आहे, आम्हाला परमेश्वराने काम करण्याची संधी दिली. म्हणजे पहिल्या मुद्द्यावर आम्ही काम केलं, वयाच्या मुद्द्यावर काम केलं, त्यानंतर क्रेडिट घेण्यासाठी किती जण छाती बळवतात हे बघणं आपलं काम नाही. तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला चांगलं कळतं की काम कुणी केलं, रिझल्ट कुणी दिला. त्याचमुळं मित्रांनो म्हणजे आपल्या प्रत्येक गोष्टीला म्हणजे भरभरून सहकार्य जे मिळतं ते त्याचाच रिझल्ट आहे. आज एका दिवसात सातशे लोकांनी जवळजवळ गुगल फॉर्मची लिंक भरली. महाराष्ट्रात शिक्षकांसाठी किंवा शिक्षक म्हणजे सिस्टमच्या बाहेर राहून शिक्षकांसाठी लढणाऱ्या संघटनेमध्ये एवढा अभूतपूर्व प्रतिसाद कधीच कुठल्या संघटनेला भेटलेला नाही. तो अभूतपूर्व प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. आपला रीच, आपला वॉट जो यूट्यूब चॅनल आहे आतापर्यंत फक्त पाच ते सहा हजार लोकांपर्यंत पोहोचलेला आहे मित्रांनो. म्हणजे तू या शिक्षक भरतीमध्ये एक एक लाख सबस्क्रायबर असणारे चॅनल आहेत, दोन दोन लाख असणारे सबस्क्रायबर चॅनल आहेत, कुणाचे पन्नास हजार आहेत, कुणाचे चाळीस हजार आहेत. अशा सबस्क्रायबर बेस असणाऱ्या संघटना आहेत, असे नेते आहेत आणि त्या सर्व नेत्यांना मात देण्याचं काम हा एक छोटा नेता, रस्त्यावर लढणारा तुमचा भाऊ करतोय. Tushar Deshmukh यांनी जो मुद्दा घेतला आहे त्या मुद्द्याला न्याय देण्यासाठी तुमची खंबीर साथा साथीची आवश्यकता आहे. माझी आशा आहे, माझी अपेक्षा आहे तुम्ही सर्वजण या गोष्टीला साथ द्याल. श्रद्धा क्रिएशन म्हणतायत टेट दोन हजार रिझल्ट आणि संच मान्यतेचं करा. नक्कीच मॅडम, मॅडम सर जे काय आहे ते बघा, टेट दोन हजार पंचवीसचा निकाल लवकरात लवकर लागणार आहे. आता लवकरात लवकर म्हणजे तारीख घोषित करणं अशक्य आहे, कारण अधिकारी आम्हाला सांगताना सुद्धा हाच शब्द वापरतात, त्वरित लवकर वेळ न दवडता आम्ही निकाल लावणार आहोत. त्यामुळे तो निकाल लागेल. तो निकाल लागल्यानंतर मुख्य लढा राहणार आहे तुमच्यासाठी संच मान्यतेचा. संच मान्यतेसाठी कोर्टमध्ये केस आहेत, कोर्टातही संच मान्यताचा मुद्दा गाजत आहे. संच मान्यतेला आता सध्या स्टे दिलेला आहे, जैसे थे परिस्थिती ठेवलेली आहे. मित्रांनो, पटसंख्या वाढत आहे. याच व्हिडिओच्या माध्यमातून मी वारंवार तमाम शिक्षण सेवकांना विनंती करतोय की तुमच्या शाळेची पटसंख्या वाढण्यामध्ये वाढवा, म्हणजे येणाऱ्या भरतीमध्ये जागा क्रिएट करा. तुमच्या शाळेवर प्रत्येकाने एका शाळेवर एक जागा क्रिएट केली तर पंचवीस हजार शिक्षण सेवक आहेत, पंचवीस हजार जागा तयार होतील. आणि तुमच्या ज्या शाळेत जिल्हा परिषदेच्या शाळेत तुम्ही लागलाय तर गाव फिरा, घरोघरी भेटी द्या आणि पटसंख्या वाढवण्याचं काम करा. मी बऱ्याच शिक्षण सेवकांच्या संपर्कात आहे. आता गेल्या वर्षीपेक्षा आता वीस वीस न किंवा पंधरा न, कोणाचा दहा न, कोणाचा आठ न पटसंख्या वाढलेली आहे. आणि अशीच पटसंख्या जर शिक्षण सेवक वाढवत राहिले तर शंभर टक्के आपल्या बेरोजगार बांधवांना येणाऱ्या भरतीमध्ये नोकरी लागेल, न्याय मिळेल.
जिल्हा बदलीचा मुद्दा घेतलेला आहे आपण, आंतरजिल्हा बदलीचा मुद्दा घेतलेला आहे. तुम्हाला तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर बाकी शिक्षक जसे शिक पात्र आहेत, दोन हजार बावीसच्या आधीचे शिक्षक सर्व भरतीला पात्र, बदलीला पात्र आहेत. टेट दोन हजार पंचवीस जिल्हानिहाय किंवा विभागनिहाय होण्याची शक्यता आहे, तसं विधानसभेत प्रॉमिस केलेलं आहे. तर आपण दोन हजार पंचवीसच्या अभियोग्यताधारकांनी काय मांजर मारले, बरोबर आहे? तुम्हाला शंभर टक्के बदलीचा अधिकार आहे, तुमचा न्यायालयीन अधिकार आहे, तुमचा संवैधानिक अधिकार आहे. त्यासाठी तुमचा नेता शंभर टक्के लढेल आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल. ठीक आहे, मला वाटतं एवढेच मुद्दे होते, आता जास्त काही कमेंट नाही आहेत, त्यामुळं मी आपला हा व्हिडिओ इथंच संपला असं जाहीर करतो. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, हा लढा उभा करण्यासाठी तुमच्या साथीची, तुमच्या सोबतीची गरज आहे. संघटनेचा गुगल फॉर्म आणि संघटनेचा हा यूट्यूब चॅनल जितका तुम्ही जास्त स्प्रेड कराल तितकं तुमचं बळ वाढणार आहे आणि आमचं बळ वाढणार आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.